पाऊस करून घेणार. नमस्कार. आज घाटशेंद्रा इथे जवळपास अकरा ते साडे अकरा वाजेपासून रात्रीपासून जोरदार मुसळधार पाऊस, एक ढग ढगफुटी सदृश पाऊस पडला. अनेक नागरिकांच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलं. जे काही खाण्यापिण्याच्या वस्तू होत्या त्या सुद्धा वाहून गेल्या. तर मी शासनाला अशा प्रकारची विनंती कर करतोय की लवकरात लवकर ज्या काही पद्धतीची आम्हाला मदत होईल, मागच्या चार वर्षापूर्वी ज्या पद्धतीने ढगफुटी झाली होती त्याच प्रकारचे आज पाणी पाऊस हा गावात घुसला. काही लोकांचे यांच्या आता पूर्ण गाडी भरलेली होती, ती गाडी सुद्धा वाहून गेली, काही मोटरसायकल वाहून गेल्या. आणि जे कोणी आजूबाजूचे नदीकाठाचे परिसराचे लोक असतील त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आपल्या सुरक्षित स्थळी जावं. रात्रभर अक्षरशः लोकांनी ते जागून पूर्ण रात्र काढलेली आहे. बऱ्याच लोकांच्या खाण्यापिण्याचं आणि सगळ्या वस्तू या वाहून गेलेल्या आहेत. तुम्ही शासनाला, प्रशासनाला, जे काही असेल, स्थानिक प्रशासन असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर साहेब असेल, आमदार असेल, सगळ्यांना विनंती करतो की ताबडतोब तत्काळ आम्हाला घाटशेंद्रावासियांना जी काही मदत होईल ती मदत करण्याचं आपण काम करावं. सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी मदत केली, ज्या तरुण पोरांनी सगळ्यांनी मदत केली त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी सगळे अक्षरशः रात्रभर इथं जागून काढलेली आहे. सरपंच, उपसरपंच, जे गावातले काही लोक असतील ते सगळे इथं होते. काही लोकांचे बरेच आता त्यांना आता स्वयंपाक करायला राहिलेलं नाही, गॅस वाहून गेले, भांडे वाहून गेले, सगळं अन्नधान्य वाहून गेलं. तर सगळ्या लोकांना मी अशी विनंती करतो शासनाच्या की त्याने तत्काळात तत्काळ आपल्याला इथं मदत पोहोचवावी अशी विनंती आपल्याला करतो.
आफत आहे, आफत आहे, आफत. आपलं तर काहीच राहिलं नसेल तिकडे.
रोज तुझ्याकडे छत्री उघड आता.
चाल नाही हेट घुसणे आपल्याला. थोडी पडली रे, ही पडली नाही मग का घाण हातातल्यान पडली.
काय म्हणलं? आईला घ्या. हे वळाजवळच्या वावरा सगळी रोन्या भाऊ, काय सांगा तुला? ते काय लागली का?
संजय, अरे काय लावलं बाबा ये? होय तिकडे.
नाही ना ते त्या ये ना वळणानं घोटाळा झाला ना तो काय त्याचं जर कुठे वळण नसतं ते पाणी दबलत नसतं.
नाही. अरे वळण नाही, ती बोकर बी कानी झाली ना, त्या बोकरीनं पाणी जाऊ दे मी लावलं.
नाही. पाणी आली का?
पाणी सोयीन ती तुमच्या दारून दिसली तुम्हाला
मग ते काय
नाही.
तुमच्या इकडून दिसत ती.
हा तिथून नाही दिसत ती, इथूनच दिसती फक्त ती.
मग इथून किती
अरे मग बरोबर आहे, बोकरीनच पाणी आडवं राहिलं मग ते.
काय ते काय ही पण दिसती ती, इथून नाही दिसत ती.
इकडून नाही दिसत, या इकडून दिसत.
नाही पण मग एवढं पाणी कुठलं ना.
मग.
अरे पाणी इथून ते काय आलं
ये.
हम्म.
पोळ्याच्या टायमा पाणी किती असतं?
नुसता पाणी.
संपव. Battery battery.
Battery बंद आहे.
इकडे जाप लागू नाही, इकडे जाप लागू बारा पाशी पायाला लोटेचे पाणी मिळालं होतं.
मी कसं आलो इकडून गुडघ्यावर पाणी.
मी पहिल्यांदा आलो.
हा.
मला सौरभचा फोन आला तेव्हा या गोडांच्या तिथवर आलो मी. आणि कोणीच नाही भाऊ.
हॅलो.